आज एक जणाने माझं एक चिंतन ऐकल्यानंतर लई बोर आहे राव अशा प्रकारची कमेंट केली. त्याची कमेंट ऐकल्यानंतर मला बरं वाटलं, थोडासा आनंद झाला आणि छोटंसं स्माईल माझ्या चेहऱ्यावर आलं. आता तुम्हाला याचं आश्चर्य वाटेल की आम्ही केलेल्या एखाद्या चिंतनाला त्यांना अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली आणि तरीसुद्धा मला बरं वाटलं किंवा स्माईल द्यावीशी वाटली, याचं कारण काय असेल? तर याचं कारण असं आहे की तो जो व्यक्ती बोलला किंवा त्यानं जी कमेंट केलेली आहे, तर त्याला जसं फील झालं, जसं त्यानं अनुभव घेतला आहे प्रत्यक्ष, त्यानं तो जशाला तसा प्रामाणिकपणे मांडलेला आहे. आता त्याच्या पाठीमागचा हेतू पाहण्यापेक्षा त्यानं ज्या पद्धतीनं अनुभव घेतला, जशाला तसा त्यानं शब्दामध्ये मांडला की त्याला खूप बोर झालं आणि हे सर्व बोरिंग आहे असं त्याला नोंदवायचं होतं, त्यानं नोंदवलं. तर त्याच्या त्या प्रामाणिकपणाबद्दल, जे अनुभवलं ते मांडल्याबद्दल मला खूप छान वाटलं किंवा ती स्माईल माझी त्याच्यासाठी होती. कारण काय आहे की आपल्या मनाला काहीतरी वेगळं ऐकण्याची सवय आहे. जसं आपल्या जिभेला जे योग्य आहे ते आवडतं का जे आपल्या आरोग्यास घातक आहे ते आवडतं? तुम्ही नीट लक्ष करून बघा, जे जे पदार्थ आपल्याला आवडतात, आवडीने खावे वाटतात, ते ते पदार्थ आपल्या आरोग्याच्या दृष्टीने योग्य नसतातच. आणि जे पदार्थ आरोग्याच्या दृष्टीने खरे योग्य आहेत ते आपल्याला खावेसे वाटतच नसतात. ठीक त्याप्रमाणे की आजार बरा करणारी गोळी ही कडू असते म्हणून आपल्या ती पसंतीची नसते, परंतु ज्याने आपल्याला आजार होतो ते पदार्थ मात्र आपल्याला खावेसे वाटतात. ही आपल्या जीवनाची वास्तविकता आहे. आपल्या इंद्रियाला, आपल्या मनाला एकंदरीत आपल्याला तेच आवडतं जे चुकीचं आहे, जे माझ्या हिताचं नाही, आणि जे आत्यंतिक हिताचं आहे ते कधीही मला आवडत नाही. पथ्य केल्याने आजार बरा होतो, परंतु पथ्य कोणालाही आवडत नाही. म्हणजेच खाण्याच्या बाबतीत असो, पाहण्याच्या बाबतीमध्ये असो, ऐकण्याच्या बाबतीमध्ये असो, तर किंवा मनाच्या चिंतनाच्या विचार करण्याच्या बाबतीत असो, जे जे काही चुकीचं आहे, ज्याच्यामध्ये आपलं हित नाही, तेच आपल्याला आवडत असतं. आपण असेच आहोत, आपली हीच वास्तविकता आहे. आणि म्हणून हलके फुलके वात्रट विनोद आपल्या मनाला इतके गोड लागतात की त्याच्यामध्ये तासन तास कधी गेले हे आपल्याला कळू शकत नाही. परंतु तिथेच तत्त्वज्ञानाचा जीवन समजून सांगणारा विषय मात्र आपल्याला बोर वाटतो, बोर करून सोडतो, ही वास्तविकता आहे. आणि म्हणून आपण कसे आहोत याचं जर आपण निरीक्षण केलं तर मी जे आतापर्यंत चिंतन केलं ते त्याचं सार येईल की आपल्याला सगळं चुकीचं आवडतं असे आपण आहोत. मग मोबाईल पाहण्यामध्ये आपण जर थोडंसं नोंद ठेवून पाहिलं ना की बाबा मी किती वेळ कोणते कार्यक्रम पाहण्यामध्ये घालतो, तर अगदी आपण कसे आहोत हे स्पष्ट होऊन जाईल. अगदी फालतू गोष्टीमध्ये आपला जास्तीत जास्त वेळ जाणार, एकदम कामाच्या गोष्टीमध्ये आपला कमीत कमी वेळ जाणार. याच्यावरून आपलं मन कसं आहे स्पष्ट होतं, आपण कसे आहोत हे स्पष्ट होतं. बरं, आपण असे बनलोत का आपण जन्मताच अशा पद्धतीने घेऊन आलोत सोबत की आपल्याला जे वाईट तेच आवडतं? तर जन्मताच हे आपण सोबत घेऊन आलो. आपली जी प्रकृती आहे या प्रकृतीचाच तो गुण आहे की खारीक आणि ते मुरकुल असतं, हे दोन लेकरासमोर ठेवा, ते खारीक कधी आधी खाणार नाही, ते तळलेलं ते मुरकुलच खाणार ते. अशाच पद्धतीने सगळे पदार्थ जे आरोग्यासाठी योग्य आहेत ते त्याच्या पुढं ठेवा आणि जे जिभेचे चोचले पुरविणारे पदार्थ आहेत त्याच्यासमोर ठेवा. त्याला तेच आवडणार ज्याच्याने जिभेचे चोचले पुरले जातात.
ऐकण्याच्या बाबतीमध्ये कोणाचं सद्गुण ऐका वाटत नाहीत आपल्याला. कोणाचं नोकरी लागलेली, कोणाचं कल्याण झालेलं हे फक्त एक का दोन वाक्यामध्ये आपण ऐकू शकतो. परंतु कोणाचं काही चुकीचं घडलेलं जर असेल तर मात्र आपल्याला ते चवीनं ऐका वाटतं, तासन तास ऐका वाटतं आणि कितीदाही चर्चा केली तरी त्याच्यामधली गोडी कायम राहते. तर आपला हा प्राकृतिक पिंड कोणा एकाचा नाही, प्रत्येकाचा. आपला हा प्राकृतिक पिंडच असा बनलेला आहे की याच्यामध्ये आपल्याला चांगलं जे आहे ते नकोसं वाटतं किंवा जड जातं ते, आणि जे हलकं फुलकं आहे, जे वाह्यात आहे त्याच्यामध्ये गोडी वाटते. आता कित्येक जण त्या यूट्यूबवर तर इतके विचित्र विचित्र शीर्षक देतात. त्याचं कारण ते सांगतात लोक की अशा प्रकारची विचित्र शीर्षक दिल्याशिवाय लोक ते पाहत नाहीत. चांगलं सरळ व्यवस्थित शीर्षक जर दिलं ना त्याच्यावर तर कोणी त्याच्याकडे ढुंकून पाहत नाही. काहीतरी एकदम विचित्र असं जर शीर्षक दिलं तर मग लोक त्याच्यावर की काय नेमकं म्हणून पाहण्यासाठी त्याच्यामध्ये डोकावतात. तर हे जे आहे की मी आहे कसा, याचं जर आध्यात्मिक दृष्टीने आपण तटस्थतेतून परीक्षण केलं, आपल्या जीवनाकडे प्रत्यक्ष पाहून, तर जे जे चुकीचं आहे, जे जे कमी प्रतीचं आहे, जे जे हलकं आहे तेच मला प्रिय आहे आणि जे जे माझ्या हिताचं आहे, माझं कल्याण करणार आहे, माझ्या जीवनाचं सार्थक करणार आहे, त्या त्या गोष्टी आपल्याला जड जातात, बोरिंग वाटतात. हे आपल्या जीवनाचं सत्य आहे. आणि ज्याने कोणी ती कॉमेंट केलेली आहे आणि हे बोरिंग आहे राव असं कमेंटमध्ये सांगितलं, तर त्यानं त्याच्या मनातमध्ये जे काही निर्माण झालं अगदी त्या क्षणी त्याने ते स्पष्टपणे कमेंटमध्ये नोंदवलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याने जे यथार्थ आहे त्याचं ते मांडलं आहे. आणि एखादा चांगला विषय आहे पण आपण ऐकला, पण आपण नाव कसं त्या विषयाला ठेवावं, हा सज्जनपणा दाखवला तर काही कामाचं नाही. म्हणून आध्यात्मिक विषय हा बोर होतोच होतो, 100% बोर होतो. तो आपला प्रिय तर मुळीच नाही, परंतु काय करणार, कल्याण तर त्याच्यामध्येच दडलेलं आहे. मीही ज्यावेळेस नवीन या आध्यात्मिक विषयाकडे वळलो तर खूप खूप नको वाटायचं. असं चार पानं जर वाचन केलं तर पाचवं पान वाचावंसुद्धा वाटत नाही, अशी परिस्थिती होती.
आणि मग दुसरे बिनाकामाचे विषय त्याच्यामध्ये किती वेळ गेलेला कळायचा नाही. परंतु चांगल्या गोष्टीचा ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये आपण आग्रह धरतो आणि त्याच्यावर तटस्थ राहतो आणि सातत्याने दीर्घकाळापर्यंत आपण जेव्हा त्या विषयामध्ये रमतो आणि एका निश्चयाने आपण त्या विषयामध्ये अनेक वर्षाचा काळ घालतो, त्यावेळेस मात्र तो विषय आपला अत्यंत प्रिय विषय होऊन बसतो. आणि म्हणून ज्याला हा विषय बोरिंग वाटत नाही तर त्याचं चूक आहे, त्याला बोरिंग विषय वाटलाच पाहिजे. आणि अध्यात्म हा विषय बोरिंग आपल्या मनाला कायमही वाटू शकतो. परंतु चांगल्या विषयाने जशी जशी आपली समज वाढत जाईल आणि आपल्याला जीवनाचं महत्त्व कळायला लागेल आणि मनाचा वायातपणा कळायला लागेल, तेव्हा आपण विवेकाने काम घेणार. आणि जरी बोर होत असेल, जरी तो विषय बोरिंग वाटत असेल, तरीसुद्धा त्या विषयाचा आग्रह आपण धरणार आणि त्याचं चिंतन आपण ऐकणार, हे मात्र नक्की. <coughs> म्हणून आपलं यथार्थ आपल्याला कळलं पाहिजे. जर आपल्याला कुठे बाहेरगावी जायचं आहे आणि आपल्यासोबत मित्र आहेत असं जर कोणी सांगितलं तर आपल्याला किती आनंद होतो. पण त्याच ठिकाणी सांगितलं की बा हे दोन वयस्कर दाम्पत्य आहेत आणि यांना घेऊन सोबत तुला जायचं आहे सोडायला, तर माणसाला कसं वाटतं, त्याचा मूड जातो, त्याला खूप बोर होतं. कारण जबाबदारीचं काम आहे, चांगलं काम आहे, परंतु त्याच्यामध्ये माणसाला रस येत नाही. कारण मनाला सेवाभाव, चांगल्या गोष्टी प्रियच नसतात, त्याला वाह्यातपणाच आवडत असतो. म्हणून जीवनामध्ये जिथं जिथं आपल्याला इंटरेस्ट येतो, रस येतो, जिथं जिथं आपलं मन उत्साही होतं, धावतं, ते सगळे विषय आपल्या जीवनाचं अहित करणारेच असतात. हॉटेलमध्ये खाणं असो, घरचा किती सुंदर डब्बा सोबत असल्यास काही पदार्थ हॉटेलमधले खावेच वाटतात. माहिती आहे की ते तळलेल्याच तेलामध्ये पुन्हा पुन्हा तळून ते आरोग्याला घातक अशा पद्धतीचेच आहेत, पण तरीसुद्धा त्याच्यातच आवड माणसाला येते.
उघडे पदार्थ वगैरे सगळे तेच खाण्यात माणूस त्या ठिकाणी रस घेतो. तरी असं सगळं का होतंय? कारण आपली प्रकृती तशी आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्यासमोर तशा पद्धतीने येत असतात. तेव्हा जे काही होतंय खऱ्या अर्थाने, जे काही आपण अनुभव घेतो, जे प्रत्यक्ष आहे ते सगळं आपण स्वीकारलं पाहिजे, मान्य केलं पाहिजे आणि त्याच्यातूनच आपल्याला आपली प्रकृती जाणता येत असते. आणि म्हणून मी चिंतन मांडलं आणि त्याच्यावर कोणी जर चांगली प्रतिक्रिया दिली तर ती गोष्ट डुप्लिकेट होईल. परंतु समजा काही जणांची साधनाच घडलेली आहे बराच काळ आणि म्हणून आध्यात्मिक विषय प्रिय झालेले आहेत, तेव्हा त्यांच्या तोंडून काही चांगली प्रतिक्रिया येऊ शकते, नाही अशातला भाग नाही. परंतु जो कोणी नवीन माणूस आध्यात्मिक विषयाकडे डोकावतो तर त्याला बोर झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की. आणि म्हणून बोरिंग होत असेल तर ते आपण जाणलं पाहिजे की का बरं हे बोर होत आहे, त्याचं कारण आपण शोधून पाहिलं पाहिजे. हा विषय वाईट आहे तर मग कसा वाईट आहे? पण वाईट तर नाही, मग चांगला आहे तर बोर का होतोय? ज्या वेळेस एखादी प्रतिक्रिया आपल्यातून जन्माला येते त्यावेळेस त्याचं एक तर्काने विश्लेषण आपल्याला करता आलं पाहिजे आणि त्याचा तसा स्वीकार आपल्याला करता आला पाहिजे. जीवनामध्ये कितीतरी गोष्टी आपण म्हणतो की हे बोर होत आहे, ते बोर होत आहे, का बोर होत आहे, पण ते का बोर होतं याचा आपण विचार केला पाहिजे. मला सांगा, मी शांतपणाने बसलो आहे आणि मला ऑफिसवरून फोन आला की तुम्हाला ड्युटी तुमची नाही तरीही तुम्हाला फलाना माणूस नसल्यामुळे तुम्हाला ड्युटी जॉईन करायची, आत्ताच्या आत्ता ड्युटीवर या. माझा मूड जातो आणि मन तयारच होत नाही त्या गोष्टीसाठी, मग चिडचिड होते. का बरं? मी मोबदला घेणार आहे त्या गोष्टीचा, तरी मला असं का होतं? कारण मुक्त राहण्याची आपली मानसिकता बनलेली असते की आता ड्युटीतून मी बाहेर आहे आणि त्यावेळेस जेव्हा पुन्हा ड्युटी करण्याचा विषय येईल तर त्यावेळेस मग आपलं मन तशा प्रकारची नाराजी व्यक्त करतं. म्हणून ही जी मनाची प्रतिक्रिया आहे ही आपण ठरवून दिलेली नाही, ती आपोआप मन तसं रिॲक्ट होतं त्या क्षणाला. खरं तर ते आपण पाहिलं पाहिजे की का बरं आता असं होतंय नेमकं. माझ्यासमोर आलेला एक विषय माझ्यामध्ये नाराजी निर्माण करतोय आणि दुसरा बदल विषय आलेला माझ्यामध्ये उत्साह निर्माण करतोय. म्हणजे त्याच ठिकाणी माझ्या आवडीचा काही एखादा समजा पिक्चर बघण्याचा विषय आहे, तो जर त्या ठिकाणी योग आला असं जर कळालं तर माणूस धावून मग त्या 3 तास कसे गेले माणसाला कळत नाही. एकदा ऑफिसमधून फोन केला पतीनं आपल्या पत्नीला की आई पप्पा येत आहेत आणि त्यांच्यासोबत गावातली 8-10 माणसं आहेत, तर असा 10-12 लोकांचा स्वयंपाक तू बनव. पत्नी मालिका बघत बसली होती. तिच्या मनाची एवढी चिडचिड झाली की ही असं कसं सांगू शकतात, माणसाचा विचारच करत नाहीत, तर 12 लोकांचा स्वयंपाक बनवायचा म्हणजे साधी गोष्ट आहे का, ह्यांना बाहेरच्या बाहेर तिकडं जेवू घालता आलं नसतं का, वगैरे वगैरे चिडचिड करत पत्नी कामाला लागलेली असते. पण पुन्हा 10 मिनिटांनी पतीचा फोन येतो की माझे आई पप्पा येणार नाहीत, म्हणजे तुझे आई पप्पा येलेत, हे माझं सांगायचंच विसरलं. आता तिच्या त्या कामामध्ये तिला उत्साह आला की माझ्या माहेरची मंडळी माझ्या घरी येणार आहेत, तर कोणत्या गोष्टीची कमतरता नसली पाहिजे. ती एका वेगळ्या एनर्जीनं त्या कामाला लागली की तिच्यामध्ये उत्साह दाटून आला मधून. तर ह्या चमत्कार जीवनामध्ये घडतो कसं, तेच कर्म करायचे माणसाला. परंतु आधी का नाराजी होती आणि नंतर का उत्साह आला? फक्त मनाच्या अनुकूल ज्या ज्या घटना घडत असतात त्याच्यामध्ये मन राजी आहे आणि तिथं ते उत्साही आहे, आणि मनाच्या विरुद्ध जिथं जिथं गोष्टी घडतात त्या त्या ठिकाणी मन नाराजी प्रकट करतं. हा सगळा मनाचा मनमानीपणा आहे, बाकी ह्याच्यामध्ये तथ्य सत्य काहीच नाही. आणि ह्या मनाच्या सगळ्या भूमिकेला आपण पोसलेलं आहे, आपण बळ दिलेलं आहे, आपण मान्य केलेलं आहे आणि त्याच्या तालावर आपण नाचलेलो आहोत आणि त्याला खूप लाडावून आपण ठेवलेलं आहे. तेव्हा हे मन आपल्याला अशा प्रकारे जीवनभर मग नाचवतं. म्हणून कोण्या वेळेस काय प्रतिक्रिया आली ती मनाचीच आहे. मग अशी का आली, ज्यावेळेस आपण याचं विश्लेषण करू लागतो आणि ही चुकीची आहे, हे बरोबर आहे, हे मला असे वाटलं तरी मला हे असं करायचं आहे म्हणून जीवनामध्ये ज्यावेळेस सत्याचा आग्रह आपण धरतो तर त्यावेळेस आपलं मन आपण जिंकत असतो.
आणि त्याला आपण संस्कारित करत असतो. त्यावेळेस आपण बॉस आहे आणि मन आपलं सेवक आहे. मन आपल्या मागे येत असतं, पण जिथं जिथं मनाच्या प्रभावानुसार आपण त्या ठिकाणी वागू लागतो किंवा आपण भोग भोगू लागतो, तेव्हा मन आपल्याला नाचवण्याचं काम करते. आणि म्हणून जी काही प्रतिक्रिया येत असते ती मनाची आहे आणि ती माझं मन कसं आहे हे दाखवत असते. आणि म्हणून आध्यात्मिक विषय फार बोरिंग आहे असं जर आतून येत असेल तर ते माझ्या मनाची प्रतिक्रिया आहे. आणि म्हणून चांगल्या गोष्टीसाठी मनाच्या या प्रतिक्रियेवर आपण मात करायला शिकलं पाहिजे. आणि काही काळ त्याच्यामध्ये घालवल्यानंतर त्याच गोष्टीला मन ही गोष्ट आवश्यक आहे, सुंदर आहे असं सुद्धा म्हणू शकतं आणि इंटरेस्टेड आहे असं सुद्धा म्हणू शकतं. हे मात्र या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.